काय आहे? मित्रांनो, मी आज हे पित आहे, तुम्हाला समजलंच असेल मी काय पित आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मी हे उगाचच पिणार नाहीये. पहिलं मी ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेणार की हे माझ्यासाठी योग्य आहे का नाही आहे, आणि मग त्यानंतरच मी हे जे बनवलेलं पेय आहे ते पिणार आहे. आता हे काय पेय आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण हे इथे तुम्ही बघितलं असेल आणि थंबनेलला सुद्धा तुम्ही बघितलेलं असेल की हे आहे कायम चूर्ण. तर मित्रांनो, आज आपला विषय काय आहे, तर आज आपण कायम चूर्णाचा एक रिव्ह्यू घेणार आहोत. म्हणजे कायम चूर्ण बरेच जण घेतात, माझ्याकडे अनेक रुग्ण येतात आणि त्याच्या अगोदरचे पोट साफ करण्यासाठी जे उपाय मी सांगितलेले होते ते व्हिडिओ पाहून माझ्याकडे अनेक लोकांचे कॉल आलेले आहेत. अनेक लोकांनी मला कॉन्टॅक्ट केलेला आहे, मेसेजेस केलेले आहेत की आम्ही पोट साफ करण्यासाठी कायम चूर्ण घेतो, त्रिफळा घेतो, पाटणकर काढा घेतो, गंधर्व हरितकी घेतो, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही औषधं घेतो पोट साफ करण्यासाठी. तर आज हे कायम चूर्ण या पोट साफ करणाऱ्या औषधाबद्दल मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. यामध्ये कोणकोणते कंटेंट आहेत, कोणकोणत्या वनस्पती आहेत, त्या तुमच्या आतड्यांवरती कशा प्रकारे काम करतात, ते कोणी घ्यायचे कोणी नाही घ्यायचे, कोणासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि कोणासाठी उपयुक्त नाही, हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे आहे कायम चूर्ण. याची माहिती घेण्यापूर्वी एक गोष्ट नक्की करा, ते म्हणजे आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आणि जेव्हा जेव्हा आम्ही व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर मित्रांनो, हे आहे कायम चूर्ण. कायम चूर्णामध्ये सात औषधी असतात. या सात औषधी कोणत्या, तर त्या आहेत सोनामुखी, ब्लॅक सॉल्ट म्हणजे कृष्ण लवण, निशोत्तर, अजवाईन, हरितकी, सर्जिक्षार आणि यष्टीमधू. मित्रांनो, ह्यांचं कॉम्बिनेशन जे आहे ना, हे अतिशय सुंदर पद्धतीमध्ये केलेलं आहे आणि त्यामुळेच हे औषध पोट साफ करण्यासाठी उपयुक्त ठरतं. पण आपण या सातीच्या साती औषधांचे गुणधर्म जाणून घेऊया आणि ते आपल्या पोटावरती कसे काम करतात हे जरा पाहूया. आज मी तुम्हाला प्रत्येक वनस्पती सुद्धा दाखवणार आहे आणि प्रत्येक औषध दाखवणार आहे की ते दिसतं कसं. मित्रांनो, माझ्या टेबलावरती या ठिकाणी सातीची साती औषधं आहेत. एक एक मी पिकअप करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात पहिलं मी तुम्हाला माहिती देणार आहे ते म्हणजे सोनामुखीची. मित्रांनो, ही आहे सोनामुखी आणि ही सोनामुखी बघा कशी असते, अशी ह्याची ही पानं असतात आणि सगळ्यात जास्त प्रमाणात सोनामुखी कायम चूर्णामध्ये असते. म्हणजे कायम चूर्णामध्ये या सोनामुखीच्या पानांचं चूर्ण केलं जातं आणि ते टाकतात. आणि हे जवळजवळ पन्नास टक्के म्हणजे जितकं औषध आहे त्याच्या पन्नास टक्के म्हणजे शंभर ग्रॅम औषध असेल तर शंभर ग्रॅम मधलं पन्नास टक्के ही सोनामुखीच असते. तर या सोनामुखीचे आपण जरा गुण जाणून घेऊया. मित्रांनो, सोनामुखी जी आहे ना ही उष्ण आहे, त्याच्यानंतर तीक्ष्ण पण आहे, त्याचबरोबर ती पचायला अतिशय हलकी आहे. त्याचबरोबर सोनामुखी आंतरगती वाढवते आणि आंतरस्राव वाढवते. मित्रांनो, हे जे मी तुम्हाला गुण सांगत आहे ना हे आयुर्वेद ग्रंथातील भावप्रकाश निघंटू यामधले जे गुण त्यांनी सांगितलेले आहेत ते गुण मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर अशा प्रकारे हे सोनामुखीचे आहे, लघु आहे, उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, त्याचबरोबर आंतरगती वाढवतं आणि आंतरस्राव देखील वाढवतं. म्हणजे ज्या वेळेला आपण हे पोटामध्ये घेतो त्यावेळेला ते अतिशय उष्ण असतं, तीक्ष्ण असतं आणि त्याचबरोबर हे वृक्षता आणणार सुद्धा आहे. तर मित्रांनो, हे लक्षात घ्या की ज्या वेळेला सोनामुखी तुम्ही घेता त्यावेळेला तुमच्या आंतराची जी गती असते ना ती वाढायला लागते. म्हणजे आपल्या आतड्यांमध्ये पेरिस्टाल्टिक मुवमेंट असते, म्हणजे ती अशी अशी लाटेसारखी असते आणि ही जी मुवमेंट असते ना ही मुवमेंट जेवढी नॅचरली होत असेल त्याच्यापेक्षा दुप्पट गतीने व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या आतड्यांमध्ये सिक्रेशन्स होतात, म्हणजे लिक्विड सिक्रेशन्स होतात. म्हणून त्यामुळे होतं काय की आपलं जे स्टूल असतं ते पातळ होऊन जातं आणि संडासावाटे बाहेर निघायला इझी होऊन जातं. तर मित्रांनो, ही झाली सर्वात पहिली वनस्पती. हे आहे कृष्ण लवण. मित्रांनो, मिठाचे जे आहेत ना हे आपल्या संपूर्ण जगभरामध्ये पाच प्रकारचे मीठ असतात, त्याच्यापैकी हे एक लवण म्हणजे कृष्ण लवण. हे एक प्रकारचं मीठ असतं, हे खारट असतं आणि याचे सुद्धा काही गुण आहेत जे की आपलं पोट साफ करण्यासाठी मदत करतात. ते म्हणजे हे उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, त्याचबरोबर हे विबंधनाशक आहे. मित्रांनो, विबंधनाशक म्हणजे काय, तर ज्या वेळेला आपल्या आतड्यांमध्ये एखादं स्टूल कडक होतं आणि ते एका जागेवरती अडकून राहतं आणि तिथे जो अवरोध निर्माण होतो त्याला विबंध म्हणतात आणि तो ब्रेक करण्याचं काम जे आहे ना ते हे काळं मीठ करतं. मित्रांनो, हे पित्तवर्धक आहे, कफ आणि वात कमी करणार आहे. आता आपण जाऊया तिसऱ्या वनस्पतीकडे, म्हणजे तिसऱ्या औषधाकडे. मित्रांनो, हे आहे निशोत्तर. निशोत्तर नावाची ही जी वनस्पती असते ही वनस्पती काय काम करते, त्याचे गुण काय आहेत हे आपण जरा. मित्रांनो, ह्या वनस्पतीचे ना एक विशिष्ट गुण आहे, तो म्हणजे असा की ही आहे ना अधोमार्ग शुद्धीकरण करते. म्हणजे आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये या वनस्पतीबद्दल असं सांगितलेलं आहे की निशोत्तर हे जे औषध आहे, ही जी वनस्पती आहे ही अधोमार्ग शुद्धीकरण करते. अधोमार्ग म्हणजे नाभीच्या खाली जेवढे अवयव असतात त्या ठिकाणचं शुद्धीकरण करण्याचं काम हे करते. ही वनस्पती सुद्धा उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, पण उष्ण तीक्ष्ण असूनही ही वनस्पती पित्त शामक आहे. आता बघा, ही आहे तिसरी वनस्पती. याच्या अगोदरची जी दोन औषधं आपण बघितलेली आहेत ती उष्ण आणि तीक्ष्ण आहेत, पण पित्तवर्धक आहे. त्याचबरोबर ही जी वनस्पती आहे ही उष्ण आणि तीक्ष्ण आहे, अधोमार्ग शुद्धी करणारी पण आहे, पण ही पित्तशामक आहे. आता याचा संबंध काय आहे हे तुम्हाला मी सर्व औषधं सांगितल्याच्या नंतर शेवटला तुम्हाला नक्की सांगेन. पुढचं औषध आहे अजवाईन. मित्रांनो, हा आहे ओवा. हे बघा, हे आपल्याला सर्वांनाच माहित आहे आणि जेव्हा जेव्हा आपल्या पोटामध्ये दुखतं, पोटामध्ये गॅसेस होतात, त्यावेळेला आपण घरामध्ये ओव्याचा वापर करतो. ओवा चावून खातो किंवा ओवा पोटाला लावतो. तर याच ओव्याचे काय गुण आहेत ते आता ऐकून घ्या. ओवा सुद्धा उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, वृक्ष आहे, पचायला हलका आहे आणि त्याचबरोबर ओवा सुद्धा पित्तवर्धक आहे आणि त्याचबरोबर कफ आणि वातनाशक आहे. मित्रांनो, आतापर्यंत आलेली सगळ्या वनस्पती म्हणजे चौथ्या नंबरपर्यंत सगळ्या वनस्पती ह्या वृक्ष आहेत, हे लक्षात घ्या. आता आपण बघूया पाचवं औषध. मित्रांनो, हे पाचवं औषध तुम्हाला नक्कीच माहिती असेल, ते म्हणजे हरितकी. आता ही जी हरितकी आहे, हा जो हरडा आहे, हे बघा, हे याचं हरड्याचं बाहेरचं साल आहे, याचा वापर आपण जनरली करत असतो. हे एक अख्खं फळ असतं. हे फळ माझ्याकडे आता सध्या नाही आहे, पण तुम्ही गुगल करून नक्की बघू शकता. तर मित्रांनो, ही झाली हरितकी. हरितकी तुम्हाला नक्कीच माहिती असेल की हरडा, हरडा जो असतो ना तो उष्ण आहे, पण हरडा हा तीक्ष्ण नाही आहे. हरडा पचायला हलका आहे, पण हरडा जो आहे तो अनुलोमक आहे. आता अनुलोमन म्हणजे काय बरं? तर मित्रांनो, अनुलोमनची जी व्याख्या आहे ना ती अशी आहे की एखादी गोष्ट एका जागेवरती थांबलेली असेल तर त्याला पहिला पुश देण्याचं काम हे अनुलोमन करणाऱ्या वनस्पती करतात. म्हणजे समजा मल जर एखाद्या ठिकाणी अडकून राहिलेलं असेल, ते जर पुढे सरकत नसेल, तर त्याला फक्त पहिला धक्का देण्याचं काम, जेणेकरून ते पुढे जाईल आणि मग मलावष्टंभ दूर होईल आणि पोट साफ होऊन जाईल, अशासाठी हे औषध अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं. पण हे हरितकी सुद्धा काय आहे? हरितकी सुद्धा वृक्ष आहे. तर मित्रांनो, हे एक एक गोष्ट नक्की लक्षात घ्या की आतापर्यंत जितक्या वनस्पती आलेल्या आहेत, जितकी औषधं आली, सर्व औषधं ही वृक्ष आहेत आणि त्याचबरोबर उष्ण सुद्धा आहे. मित्रांनो, आता सहावं औषध आहे सर्जिक क्षार. मित्रांनो, हे एक क्षार असतं आणि हे जे क्षार आहे ना, हे सुद्धा पोट साफ करण्यासाठी किंवा पचन घडवून आणून आतड्यांची गती वाढवून ते जिथे काही मल अडकलेलं असेल तिथे पुढे ढकलण्याचं काम हे करतं. हे सुद्धा उष्ण आणि तीक्ष्ण असतं. मित्रांनो, आता येते सातवी वनस्पती. आतापर्यंत तुम्ही बघा, जितकी औषधं आपण बघितली, म्हणजे सहा प्रकारची औषधं जी कायम चूर्णामध्ये असतात ती आपण बघितली, ती सर्व औषधं उष्ण आणि तीक्ष्ण आहेत. उष्ण तर सगळे आहेच आहे. तर मित्रांनो, आता ही जी सहा औषधं आहेत या औषधांना बॅलन्स करण्यासाठी आणि त्या औषधांची उष्णता जास्त नसायला पाहिजे म्हणून, किंवा त्या त्यांची उष्णता बॅलन्स होण्यासाठी आणि त्यांच्या उष्णतेचा आपल्या शरीराला काही त्रास नाही होण्यासाठी, आणि त्याचबरोबर बाकी सगळी जी औषधं आपण बघितली ही तीक्ष्ण तर आहेच पण वृक्ष पण आहे. म्हणजेच काय, तर जास्त वृक्षता आली तर आतड्यांना वृक्षता येण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून यामध्ये आणखीन एक असं औषध ऍड केलेलं आहे की जे स्निग्ध आहे.
शीत आहे आणि त्याचबरोबर पोट साफ करण्यासाठी सुद्धा मदत करणार आहे आणि ते म्हणजे यष्टीमधू. यष्टीमधू बोलण्यापेक्षा मी असं सांगेन तुम्हाला ना, ते ज्येष्ठमध आहे. ज्येष्ठमध हे बऱ्याच जणांना नाव माहिती असेल, तर हे आहे ज्येष्ठमध. मित्रांनो, ही ज्येष्ठमधाची भरड आहे आणि ही स्निग्ध असते, चवीला गोड असते, उष्ण नाहीये, हे शीत आहे. त्याचबरोबर हे यष्टीमधू हे पित्त शामक आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण जितक्या वनस्पती बघितल्या त्याच्यामध्ये दोन वनस्पती म्हणजे दोन औषधे, एक तर निशोत्तर आणि दुसरं म्हणजे हे ज्येष्ठमध, हे दोन पित्त शामक आहेत. पण बाकीचे पाच हे पित्तवर्धक आहेत. हे लक्षात घ्या तुम्ही, हे लक्षात ठेवा, मी पुढे ह्याबद्दल एक्सप्लेन करणारच आहे. तर मित्रांनो, हे जे कायम चूर्ण आहे हे अशा बॅलन्स स्वरूपामध्ये बनलेलं आहे. पण या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की यष्टीमधूची जी मात्रा आहे ना ही फक्त पाच टक्के आहे. म्हणजे यष्टीमधू चूर्ण जे ह्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे ते फक्त पाच टक्के ऍड केलेलं आहे. बाकीचे जे औषधं आहेत जी सर्व उष्ण, तीक्ष्ण आणि वृक्ष आहेत ही जवळजवळ पंच्याण्णव टक्के ऍड केलेली आहे. तर मित्रांनो, हे औषध पोट साफ करण्यासाठी नक्कीच मदत करेल, पण हे नावाप्रमाणेच कायम चूर्ण जे नाव आहे त्याचप्रमाणे हे कायमचं घ्यावं लागतं. तर मित्रांनो, कायम चूर्ण कधीच घेऊ नका, हे योग्य नाहीये असं मी नक्कीच म्हणणार नाही. याचे काही फायदे पण आहेत पण काही तोटे पण आहेत. कुठलीही गोष्ट अति तेथे मातीच करून देते हे लक्षात ठेवा. कुठल्याही गोष्टीचं अतिप्रमाण व्हायला नको. अनेक जण मी माझे जे रुग्ण तपासतो, ज्या वेळेला पोट साफ करण्यासाठी माझ्याकडे लोक येतात, म्हणजे क्रॉनिक कॉन्स्टिपेशन घेऊन लोक येतात, त्यांच्या हिस्ट्रीमध्ये मला सापडतं की ती लोक कायम चूर्ण दररोज खात असतात. आता ह्याची सुरुवात कशी होते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पोट साफ होत नाहीये, आपण टीव्हीवरती ऍड बघतो किंवा कुठेही ऍडव्हर्टाईज बघतो आणि जाऊन घेऊन येतो. घेऊन आल्यानंतर ते अर्धा चमच घेतो, रात्री पाण्यामध्ये टाकून ते पितो आणि ते पिऊन झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं पोट साफ होतं, आपल्याला अतिशय बरं वाटतं. मित्रांनो, हे औषध बनवलंच असं आहे की जेणेकरून तुमचं पोट साफ होईल आणि तुम्हाला अतिशय हलकं वाटायला लागेल. पण ज्या वेळेला तुम्ही हे दररोज घेत जाता, म्हणजे तुम्ही सतत हे घेत जाते, तर त्यावेळेला जे अर्धा चमच घेऊन काम होत होतं ते आता होत नाही. मग तुम्हाला अर्ध्याचा एक चमच करावा लागतो, मग एकचा दीड चमच करावा लागतो, मग दीडचे दोन चमच करावे लागतात. असं करत करत तुमची कायम चूर्ण घेण्याची जी क्वांटिटी असते ना ही वाढत जाते. आणि ही वाढत गेल्या कारणाने प्रॉब्लेम हा होतो की तुमचं पोट हे घेऊनही साफ होत नाही. आता हे घेऊनही साफ का नाही होत, म्हणजे पहिले तर बरोबर होत होतं, आता का होत नाहीये? कारण मित्रांनो, या औषधामध्ये नाईन्टी फाय पर्सेंट सर्व औषधे ही वृक्ष आहेत, उष्ण आहेत. तुमच्या आतड्यांमध्ये वृक्षता वाढवण्याचं काम हे औषध करू शकतं आणि हे औषध वृक्षता वाढवण्याचं काम इमिडिएटली नाही करणार.
हे रुक्षता वाढवण्याचं काम जे आहे ना, हे कालांतराने करेल, म्हणजे काही दिवसानंतर करेल, लगेच नाही करणार. तुमचं पोट कधी साफ नाही झालेलं आहे तर एखाद दुसरा दिवस तुम्ही घेतलात, काही आठवडाभर घेतलात, पंधरा दिवस घेतलात तरी काही हरकत नाही. पण तुम्ही हे वर्षभर घेताय तर हे योग्य नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये अतिशय पोटेन्शियल मेडिसिन्स आहेत आणि ही औषधं शरीरावरती उष्ण, तीक्ष्ण आणि रुक्ष या गुणाने जर त्यांनी काम केलं तर तुमच्या आतड्यांची ताकद तर कमी होईलच, पण त्याच्यामध्ये रुक्षता पण वाढेल आणि ही रुक्षता वाढली की तुम्हाला कडक संडास होण्याचा त्रास होईल. कडक संडास झाली की ती बाहेर निघताना त्रास होईल आणि अतिशय कुंथून तुम्हाला मलप्रवृत्ती करावी लागेल, त्यामुळे संडासच्या जागेवरती इजा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यामध्ये यष्टीमधू त्यांनी ऍड केलेलं आहेतच, पण यष्टीमधूची मात्रा बरीच कमी आहे. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे येऊया. ह्यामध्ये जितकी औषधं आहेत ती मॅक्झिमम औषधं ही पित्त वाढवणारी आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पित्तामुळे किंवा उष्णतेमुळे जर काही त्रास होत असेल आणि तुम्हाला कॉन्स्टिपेशन असेल तर कायम चूर्ण शक्यतो नाही घेतलेलंच बरं. जर तुम्हाला कफाचा त्रास असेल आणि पोट साफ होत नाही आहे, जर तुम्हाला वाताचा त्रास होत असेल, शरीरामध्ये उष्णता नाही आहे, हीट जास्त नाही आहे, तर त्यावेळेला तुम्ही कायम चूर्ण घेतलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार किंवा माझ्या नॉलेजनुसार जर तुम्ही मला विचाराल तर मी सांगेन, ज्यांना कफाची ऍसिडिटी आहे किंवा ज्यांना कफाची ऍसिडिटी आहे आणि त्याचबरोबर त्यांना कॉन्स्टिपेशन सुद्धा आहे, त्या लोकांसाठी हे अतिशय उपयुक्त असं औषध ठरू शकतं. पण मी पुन्हा एकदा सांगेन की कुठलंही औषध सतत घेणं योग्य नाही आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक उदाहरण देतो की धबधबाचं जे पाणी असतं ना, ते दगडावरती पडतं आणि ते सतत पडत असल्या कारणाने ते पाणी दगडाला फोडून काढतं, दगडाची झीज करून काढतं. तसंच मित्रांनो, हे औषध आहे, हे सतत घेणं योग्य नाही आहे. तुम्ही घ्या, पण त्यामध्ये काही मर्यादा ठेवा. काही दिवसानंतर ते सोडून द्या. असंच पोट साफ होते का बघा, तुम्हाला बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे त्याचा फरक पडेल. पण चांगला फरक पडतोय म्हणजे कायम चूर्ण लगेच पोट साफ होतंय म्हणून ते लगेच घेणं योग्य नाही आहे. कधीतरी घेणं ठीक आहे, पण सतत घेणं खरंच नाही योग्य, कारण ह्याच्यामध्ये जी औषधं आहेत ती उष्ण तीक्ष्ण आहेत आणि त्याला बॅलन्स करण्यासाठी त्यांनी यष्टीमध्ये सुद्धा ऍड केलेलं आहे. म्हणजेच काय, तर तुमची कफ प्रकृती असेल तर तुमच्यासाठी ती योग्य आहे. तर बघा, मी पूर्ण शहानिशा केली, एक औषध आहे त्याची पूर्ण शहानिशा केली आणि मग आता मी ते घ्यायचं का नाही घ्यायचं याचा विचार करणार आहे. तर तुम्हाला सुद्धा जर असं काही घ्यायचं असेल, कायम चूर्ण घ्यायचं असेल, पाटणकर काढा घ्यायचा असेल किंवा कुठल्याही प्रकारचं पोट साफ करणारं औषध घ्यायचं असेल तर तुम्ही त्याची अशी शहानिशा करा, कारण सध्या इंटरनेटवरती सगळ्या गोष्टी सगळ्या पद्धतीमध्ये अवेलेबल आहे. मित्रांनो, मी तुम्हाला अजिबात सांगत नाही आहे की कायम चूर्ण घेऊ नका, फक्त त्याचा शरीराला काही दुष्परिणाम होणार नाही याची काळजी घ्या आणि तज्ञांचं मार्गदर्शन घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.